आपण पाहताय maymauli news channel. पाहूया महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी. नायगाव तालुक्यातील कुंटूर येथील सिद्धार्थनगरच्या सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने दिनांक सहा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकोणसत्तरव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त बुद्धवंदना घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यात आले. त्यानंतर सायंकाळी सिद्धार्थनगर ते गावातील प्रमुख रस्त्यावरून कॅन्डल रॅली काढण्यात आली. यावेळी सिद्धार्थनगर येथील सर्व कार्यकर्ते व भीमसैनिकांनी खूप मोठे परिश्रम घेतले. यावेळी समता सैनिक दलाच्या विद्याताई हाळमंते, सारजाबाई गंगाधर कदम, शेषाबाई हाळमंते, अर्चना बालाजी हाळमंते, कलुबाई मारुती गजभारे, सुगंधबाई दत्ता जोंधळे, ज्योती सुभाष कदम, प्राध्यापक के टी हाळमंते, गौतम हाळमंते, सम्यक कदम, संजय जोंधळे, बंडू गजभारे, तेजेश हाळमंते, विशाल कदम, विकास कदम, प्रशांत हाळमंते यांची उपस्थिती होती. maymauli news चॅनलसाठी बालाजी हाळमंते, जिल्हा प्रतिनिधी, नांदेड.
या समाजात काय रे गड्या, समाजात काय, समाजात काय रे गड्या, समाजात काय, तुझ्या हाती आली गड्या समाजाची नाडी, रायाला माडी तुला बसायला गाडी, तुला बसायला माडी, काय तुझा धंदा आहे तरी काय, या समाजात काय रे गड्या, समाजात काय, समाजात काय रे गड्या, समाजात काय. रोज रोज हॉटेलात जेवतोस पेढे, रोज रोज हॉटेलात जेवतात पेढे, रोज रोज ठोसतात दारू सारे, रोज रोज खातोस कोंबडीचे पाय, या समाजात काय रे गड्या, समाजात काय, समाजात काय रे गड्या, समाजात काय, तुझ्या हाती तू पाल, तुझ्या हाती साय, तुझ्या हाती तू पाल, तुझ्या हाती साय, या समाजात काय रे गड्या, समाजात काय.